नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, आज आपण शिक्षक भरतीविषयीच्या एकूण तीन जाहिराती बघणार आहोत. यामध्ये खाजगी अनुदानित आणि अल्पसंख्याक संस्था यांचा समावेश आहे. यामधील पदे शिक्षक, शिक्षण सेवक तसेच कनिष्ठ लिपिक आणि शिपाई अशा प्रकारचे आहेत. ही सर्व पदे अनुदानित आणि कायमस्वरूपी असणार आहेत. तर या जाहिरातींची संपूर्ण सविस्तर माहिती जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. पण त्याआधी आपण जर चॅनलवर नवीन आले असाल तर आपल्या चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करून घ्या. सोबतच साईडला दिलेले बेल आयकॉन ऑलवर सेट करून ठेवा, जेणेकरून येणाऱ्या नवनवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन आपल्याला मिळत राहतील. चला तर मग जाणून घेऊया संपूर्ण माहिती. सस्नेह नमस्कार. सणांचा राजा दीपोत्सव सुरू झाला आहे. वसुबारस, धनत्रयोदशी, नरक चतुर्दशी, लक्ष्मीपूजन, बलिप्रतिपदा आणि भाऊबीज असा आठवडाभर चालणारा आणि नंतर वर्षभर मनाला सुखद ऊर्जा देणारा हा प्रकाशाचा उत्सव. या दीपोत्सवासाठी आपणा सर्वांना आपल्या चॅनलतर्फे मनपूर्वक शुभेच्छा. ही दीपावली आपल्या जीवनाचा आनंद आणि समाधानाचा चिरस्थायी प्रकाश घेऊन येवो ही परमेश्वर चरणी प्रार्थना. पुन्हा एकदा आपणा सर्वांना दीपावलीच्या हार्दिक शुभेच्छा. तर पहिली जाहिरात आहे धार्मिक अल्पसंख्याक संस्थेची. Al Fatah Education and Welfare Society संचालित मातोश्री उर्दू हायस्कूल, आलमगीर नगर देवडे, अहिल्यानगर, उर्दू भाषिक मुस्लिम धार्मिक. येथे रिक्त असलेल्या पदाचा तपशील बघूया. पदाचे नाव आहे लिपिक शिक्षण सेवक. या पदासाठी लागणारी शैक्षणिक पात्रता इयत्ता बारावी उत्तीर्ण तसेच संगणकाचे ज्ञान आवश्यक. याकरिता एक पद रिक्त आहे. महाराष्ट्र शासनाच्या मानधनानुसार अनुभवी व उर्दू भाषिक उमेदवाराला प्राधान्य देण्यात येईल. मुलाखतीचे ठिकाण आहे मातोश्री उर्दू हायस्कूल, आलमगीर नगर देवडे, अहिल्यानगर या ठिकाणी बुधवार दिनांक एकोणतीस दहा दोन हजार पंचवीस रोजी सकाळी अकरा ते दोन वाजता स्वखर्चाने मूळ कागदपत्र व चार पासपोर्ट साईज फोटोसह समक्ष मुलाखतीस हजर राहावे. ही जाहिरात Secretary, Al Fatah Education and Welfare Society, घर नंबर पंचवीस, बागरोजा हडको, दिल्ली गेट, अहिल्यानगर यांच्यातर्फे देण्यात आलेली आहे. मित्रांनो, तुम्ही जर या पदासाठी पात्र असाल तर येथे दिनांक एकोणतीस दहा दोन हजार पंचवीसला मुलाखतीकरिता अवश्य जायचं आहे, कारण हे पद अनुदानित आणि कायमस्वरूपी आहे.
दुसरी जाहिरात बघण्याआधी आपण जर चॅनलवर नवीन आले असाल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करून घ्या, कारण आपण शिक्षक भरतीविषयीच्या नवनवीन जाहिराती दररोज घेऊन येत असतो. तसेच आपले व्हिडिओ तुमच्या गरजू मित्रमंडळींना तुमच्या व्हॉट्सअप आणि टेलिग्राम चॅनलवर नक्की शेअर करत चला, जेणेकरून तुमच्या एका शेअरमुळे त्यांचाही फायदा होऊ शकतो. या सर्व जाहिराती आपण व्हिडिओच्या शेवटी दिलेल्या आहेत, त्या सविस्तर वाचून घ्यायच्या आहेत. जाहिरातींवर संपर्क क्रमांक असल्यास संपर्क करूनच अर्ज करायचा आहे किंवा संपर्क करूनच मुलाखतीकरिता जायचं आहे. तसेच तुम्हाला कोणकोणत्या जिल्ह्यातील जाहिराती बघायच्या आहेत हे आम्हाला या व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की सांगा. आम्ही त्या जिल्ह्याच्या जाहिराती आपल्या व्हिडिओमार्फत तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा नक्की प्रयत्न करू. दुसरी जाहिरात आहे अल्पसंख्याक संस्थेची. मोहम्मदिया एज्युकेशन सोसायटी संचालित मौलाना आझाद उर्दू मुलींचे हायस्कूल, मुकुंदनगर, अहिल्यानगर. अल्पसंख्याक संस्था, उर्दू भाषिक, मुस्लिम धार्मिक. तर इथे रिक्त असलेल्या पदाचा तपशील बघूया. पदाचे नाव आहे शिपाई. या पदासाठी लागणारी शैक्षणिक पात्रता एस एस सी. याकरिता एक पद रिक्त आहे. महाराष्ट्र शासनाच्या मानधनानुसार अनुभवी व उर्दू भाषिक उमेदवाराला प्राधान्य देण्यात येईल. मुलाखतीचे ठिकाण आहे मौलाना आझाद उर्दू मुलींचे हायस्कूल, वाबळे कॉलनी, मुकुंदनगर, अहिल्यानगर. या ठिकाणी बुधवार दिनांक एकोणतीस दहा दोन हजार पंचवीस रोजी सकाळी अकरा ते एक वाजता स्वखर्चाने मूळ कागदपत्र व चार पासपोर्ट साईज फोटोसह समक्ष मुलाखतीस हजर राहावे. ही जाहिरात मुख्याध्यापिका, मौलाना आझाद उर्दू मुलींचे हायस्कूल, मुकुंदनगर, अहिल्यानगर तसेच सेक्रेटरी, मोहम्मदिया एज्युकेशन सोसायटी, पंचवीस बागरोजा हुडको, दिल्ली गेट, अहिल्यानगर यांच्यातर्फे देण्यात आलेली आहे. मित्रांनो, तुम्ही जर या पदासाठी पात्र असाल तर येथे दिनांक एकोणतीस दहा दोन हजार पंचवीसला मुलाखतीकरिता अवश्य जायचं आहे, कारण हे पद अनुदानित आणि कायमस्वरूपी आहे. तिसरी जाहिरात आहे अनुदानित आणि विना अनुदानित पदांसाठी. हायस्कूल एज्युकेशन सोसायटी, अचलपूर शहर, तालुका अचलपूर, जिल्हा अमरावती. हायस्कूल एज्युकेशन सोसायटी, अचलपूर शहर, तालुका अचलपूर, जिल्हा अमरावतीद्वारा संचालित सिटी हायस्कूल व श्रीमती उषाताई देशमुख कनिष्ठ महाविद्यालय, अचलपूर येथे खालील पदे भरणे आहे. ही पदे विना अनुदानित आणि अनुदानित या प्रकारचे असणार आहेत. तर येथे रिक्त असलेल्या पदाचा तपशील बघूया. पहिल्या पदाचे नाव आहे शिक्षण सेवक, पूर्णवेळ शिक्षक, कनिष्ठ महाविद्यालय. या पदासाठी लागणारी शैक्षणिक पात्रता एम एस सी मॅथ्स, व्यावसायिक पात्रता बी एड. याकरिता एक पद रिक्त आहे. या पदासाठी मानधन शासकीय नियमाप्रमाणे असणार आहे.
या ठिकाणी रिक्त असलेले दुसरे पद, पदाचे नाव आहे शिक्षण सेवक, वर्ग नववा व दहावीकरिता. या पदासाठी लागणारी शैक्षणिक पात्रता बी एस सी सायन्स किंवा केमिस्ट्री, व्यावसायिक पात्रता बी एड. याकरिता एक पद रिक्त आहे. या पदासाठी मानधन शासकीय नियमाप्रमाणे असणार आहे. या ठिकाणी रिक्त असलेले तिसरे पद, पदाचे नाव आहे सहाय्यक शिक्षक, वर्ग नववा व वर्ग दहावा करिता. या पदासाठी लागणारी शैक्षणिक पात्रता बी ए किंवा बी एस सी, व्यावसायिक पात्रता बी एड. याकरिता एक पद रिक्त आहे. या पदासाठी मानधन शासकीय नियमाप्रमाणे असणार आहे. वरील पदे अनुसूचित जमाती, इतर मागासवर्गीय, विजा अ, ब आणि क करिता राखीव आहे. तरी इच्छुक उमेदवारांनी आपले अर्ज दिनांक सव्वीस दहा दोन हजार पंचवीस पर्यंत सिटी हायस्कूल येथे द्यावे. ही जाहिरात अध्यक्ष, मुख्याध्यापक, प्राचार्य, हायस्कूल एज्युकेशन सोसायटी, अचलपूर, तालुका अचलपूर, जिल्हा अमरावती यांच्यातर्फे देण्यात आलेली आहे. मित्रांनो, तुम्ही जर या पदांसाठी पात्र असाल तर इथे दिनांक सव्वीस दहा दोन हजार पंचवीस पर्यंत नक्की अर्ज करायचा आहे, कारण ही पदे अनुदानित आणि कायमस्वरूपी असणार आहे. तर अशा प्रकारे आपण या जाहिरातींची संपूर्ण सविस्तर माहिती जाणून घेतलेली आहे. तुम्हाला जरी माहिती आवडली असेल तर या व्हिडिओला नक्की लाईक करा. तसेच हा व्हिडिओ तुमच्या गरजू मित्रमंडळींना नक्की शेअर करा, जेणेकरून तुमच्या एका शेअरमुळे त्यांचाही फायदा होऊ शकतो. तुमच्या काही प्रतिक्रिया असतील तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. मित्रांनो, अशा प्रकारच्या बऱ्याच जाहिराती आपण आपल्या व्हॉट्सअप आणि टेलिग्राम चॅनलवर देत असतो. त्या जाहिराती बघण्यासाठी आपले व्हॉट्सअप आणि टेलिग्राम चॅनल अवश्य जॉईन करून घ्यायचे आहे. त्या दोन्ही चॅनलच्या लिंक आपण या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेल्या आहेत. त्या लिंकवर क्लिक करून आपण व्हॉट्सअप आणि टेलिग्राम चॅनल जॉईन करू शकता आणि तिथे दिलेल्या सर्व जाहिराती बघू शकता. चला तर मग भेटूया पुढील अशाच महत्त्वपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.